बातमी पुण्यातली आहे. पुण्यात कॉलेजच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांनी राडा घातलेला आहे. पुण्यात चाललंय तरी काय असा प्रश्न त्यामुळे विचारला जातोय. आझम कॉलेजमध्ये तुफान राडा झालेला आहे आणि हातात अक्षरशः कोयते घेऊन कॉलेजच्या परिसरामध्ये मारहाण आणि राडा घातला जातोय. तर कॉलेजमध्ये कोयते आणि हातोड्याने मारहाण करण्यात आलेली आहे आणि हा गोंधळ काही जणांनी घातलेला आहे. तर दोन जण या गोंधळात या मारहाणीच्या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. पोलिसांकडून या घटनेसंदर्भातला तपास सुरू आहे. कॉलेजमध्ये कोयते अखेर आले कुठून असा सवाल आता पुणेकर विचारतायत. आपण पाहतोय पुण्यात कॉलेजच्या परिसरामध्ये हा राडा होतोय. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रोहन, कॉलेजच्या परिसरात अशा प्रकारे राडा होणं चिंतेची बाब आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोयते कोयते वापरले गेले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, काय अधिक माहिती आहे या सगळ्या घटनेत?
स्नेहा, मागील काही वर्षांपासून आपण सातत्याने अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी जी आहे ती महाविद्यालयीन तरुण युवकांमध्ये पाहायला मिळते आणि कोयते सर्रास या मुलांकडून वापरले जात आहेत आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न करणं किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जाणं अशा प्रकारची चिन्ह हे सगळे दिसत आहेत. सातत्याने पुणे पोलिसांकडून कारवाई केली जाते, परंतु ही गुन्हेगारी होऊच नये किंवा ही गुन्हेगारी कायमस्वरूपीची थांबवण्यासाठीची कुठलीच उपाययोजना नसल्यामुळे हे सगळं पाहायला मिळतंय. पुण्यातील आझम कॅम्पस परिसरामधली ही संपूर्ण घटना जी आहे ती झालेली पाहायला मिळते. अगदी कोयते तरुणांच्या हातामध्ये, युवकांच्या हातामध्ये पाहायला मिळत आहेत. मोठाले हातोडे जे आहेत ते त्यांच्या हातामध्ये पाहायला मिळतात आणि त्यातून ते हाणामारी करतायत. यामध्ये दोन जण जे आहेत ते जखमी देखील झाल्याची माहिती मिळते. अजूनपर्यंत याबाबतचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला नाहीये. कदाचित त्या तरुणांची ओळख पटल्यानंतर तो गुन्हा जो आहे तो दाखल केला जाईल आणि पुणे पोलिसांकडून त्यांच्यावरती निश्चितचपणे कारवाई केली जाईल. परंतु गुन्हे दाखल होतात जेव्हा अशा घटना घडतात, घडून झाल्यानंतर त्या सगळ्या ह्यांच्यावरती कारवाई केली जाते. परंतु ही सगळी गुन्हेगारी जी आहे ती होऊच नये किंवा अशा प्रकारचे गुन्हे घडूच नयेत, अशा प्रकारचे कोयते या मुलांच्या हातामध्ये येऊच नयेत, यासाठी काय उपाययोजना आगामी काळामध्ये पोलीस प्रशासन करतं हे पाहणं महत्त्वाचं राहील.
धन्यवाद रोहन, असाच आमच्याबरोबर जोडला गेलेला राहा, कारण आणखी एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं येते, ती म्हणजे पुण्यात फसवणुकीचा नवीन फंडा आता अवलंबला जातोय. कारण आपण पाहतोय ही घटना पुण्यातली.